नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण योग्य प्रमाण घेऊन मसाला डोसा बनवूया. हा डोसा बनवण्यासाठी कोणते तांदूळ घ्यावे हे पुढे सांगितले आहे. डोसा करताना तो तव्याला का चिकटतो, तव्यावर पसरताना तो का तुटतो, मधोमध का करपतो, एकसारखा रंग का येत नाही, कुरकुरीत का होत नाही, कडेने का भाजत नाही, तवा कसा गरम करावा, ह्या सर्वांवर खूप अभ्यास करून उपाय शोधले आहेत. त्यामुळे आता कुणालाही डोसा बनवताना प्रॉब्लेम येणार नाही. डोसा एकसारखा सोनेरी रंगावर भाजला आहे, पातळ व कुरकुरीत झाला आहे. तव्यापासून कडेने आपोआप निघाला आहे. मसाला डोसा बनवण्यासाठी तीन कप राशनचे तांदूळ घेतले आहेत. डोसा बनवण्यासाठी राशनचे तांदूळ, सोना मसुरी तांदूळ, जुना तांदूळ, डोसा तांदूळ किंवा इडली तांदूळ घेऊ शकता. एक कप उडीद डाळ, पाव कप हरभरा डाळ. ह्याने रंग छान येतो, डोसे कुरकुरीत होतात. एक छोटा चमचा मेथीदाणे, ह्यामुळे मिश्रण छान फर्मेंट होते. मेथीमुळे पचन छान होते. हे सर्व तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, त्यामुळे त्यातील कचरा, धूळ निघून जाईल. पाणी स्वच्छ निघेपर्यंत धुवूया. दक्षिण भारतात ह्या पद्धतीनेच मसाला डोसा बनवला जातो. बॅटरही ह्याच पद्धतीने बनवली जाते. ही त्यांची पारंपरिक पद्धत आहे. आता अर्धा कप पोहे. आपण जे पोहे नाश्त्याला खातो तेच घेतले आहे. हे स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ व डाळीमध्ये हे धुतलेले पोहे घालूया. हे भिजण्यासाठी पाणी घालूया. पाणी डाळ तांदळाच्या वर ठेवूया, त्यामुळे ते छान भिजेल. व्यवस्थित भिजण्यासाठी पाणी जास्त घालावे. हे सर्व साहित्य चार ते पाच तास झाकून ठेवूया. पाच तास झाले आहेत. हे छान भिजले आहे. ह्यातील पाणी काढून बाजूला ठेवूया. ह्यातीलच दीड कप पाणी काढून घेऊया. ह्या पाण्यात आपण साहित्य बारीक वाटून घेणार आहोत, त्यामुळे फर्मेंटेशन छान होईल. भिजवलेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढूया. जेवढे साहित्य बसेल तेवढेच घालावे. एक मोठा चमचा साखर, ह्याने डोशाला खूप छान रंग येतो, फर्मेंट छान होते. ह्यात घालण्यासाठी दीड कप पाणी घेतले आहे. थोडे थोडे पाणी घालून बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतले आहे. एवढा दाटसरपणा ठेवला आहे. पाणी जास्त घालू नये, नाहीतर मिश्रण पातळ होईल. आवश्यकता वाटल्यास अजून थोडेसे पाणी घालू शकता. पाणी थोडे कमी जास्त लागू शकते. ह्या पद्धतीने भिजवलेले सर्व साहित्य बारीक वाटून घेऊया.
सर्व साहित्य बारीक वाटले आहे. बारीक वाटल्यामुळे मिश्रण छान फर्मेंट होते. मोठे भांडे घेतल्यामुळे मिश्रण फुलण्यासाठी वर जागा असते. हे मिश्रण तीन ते चार मिनिटे हाताने फेटूया. बॅटर बनवण्याची ही सर्वात योग्य पद्धत आहे. हे फेटले आहे. झाकण ठेवूया. हे पातेले फर्मेंट होण्यासाठी उबदार जागेत सात ते आठ तासांसाठी ठेवूया. उन्हाळ्यात हे पीठ सात ते आठ तासात फर्मेंट होते व थंडीत बारा ते तेरा तास लागतात. थंडी असेल तर ह्यावर सुती कापडाने किंवा शॉलने झाकून ठेवावे. आठ तास झाले आहेत. मिश्रण छान फुलले आहे, जाळीदार झाले आहे, खूप छान फर्मेंट झाले आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. एका बोलमध्ये ह्यातील जेवढे पीठ पाहिजे तेवढेच काढून घेऊया. मिश्रणात आवश्यकता वाटल्यास नंतर थोडेसे पाणी घालूया. चवीनुसार मीठ हलक्या हाताने मिक्स करूया. मिश्रण तयार आहे. बाकीचे पीठ मीठ न मिसळता तसेच फ्रीजमध्ये ठेवावे. चार ते पाच दिवस टिकते. ह्यापासून इडली, सेट डोसा, उत्तप्पा, आप्पे बनवू शकता. त्यामुळे पीठ उरले तरीही त्यापासून इतर पदार्थ बनवू शकता. आता डोस्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवूया. ह्यालाच डोसा मसाला म्हणतात. कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यावर गॅसची फ्लेम लो करूया, त्यामुळे फोडणी करपणार नाही. उडीद डाळ एक छोटा चमचा, हरभरा डाळ एक छोटा चमचा. डाळ सोनेरी रंगावर परतून घेऊया, करपू देऊ नये. हिंग पाव छोटा चमचा, किसलेले आले एक छोटा चमचा, बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, दोन सुक्या मिरच्यांचे तुकडे, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. हे परतून घेऊया. हे सर्व परतल्यावर उभे कापलेले दोन कांदे. कांदे मऊ होईपर्यंत परतून घेऊया, तांबूस करू नये. कांदा मऊ झाला आहे. हळद पाव छोटा चमचा. ह्यात अर्धा कप पाणी घालूया. उकळी आणूया. चवीनुसार मीठ.
चार उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे उकडून साल काढून टाकले आहे. हे हातानेच मॅश करून घालूया. ह्या भाजीत कुठलेही मसाले घालत नाहीत. मिक्स करून परतून घेऊया. ही भाजी बनवायला फक्त पाच मिनिटे लागतात. शेवटी वरून बारीक कापलेली कोथिंबीर. भाजी खूप टेस्टी झाली आहे. ही भाजी कोरडी नसते, थोडीशी ओलसरच असते. ह्यात कांदा नेहमीपेक्षा जास्त वापरतात. आवडत असल्यास लिंबाचा रस घालू शकता. बटाट्याची भाजी म्हणजेच डोसा मसाला तयार आहे. आता मसाला डोस्याबरोबरची नारळाची चटणी बनवूया. कढईत अर्धा मोठा चमचा तेल गरम करूया. ह्यात पाव कप शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले आहेत. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्त्याची सात ते आठ पाने, पुदिन्याची दहा ते बारा पाने, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन मोठे चमचे फुटाण्याची डाळ, थोडीशी चिंच, अर्धा कप ओला नारळ. हे सर्व साहित्य एक मिनिट परतून घेऊया. नारळाचा काळा भाग काढून टाकला आहे. एक मिनिटानंतर प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. सर्व साहित्य थंड झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालूया. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा कप पाणी वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी वाटली आहे. एका बोलमध्ये काढून घेऊया. चटणीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवा. त्यानुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तडका बनवूया. तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडली पाहिजे. हिंग दोन चिमूट, उडीद डाळ अर्धा छोटा चमचा. डाळ सोनेरी रंगावर परतून घेऊया. डाळीला सोनेरी रंग आला आहे. आता कढीपत्त्याची पाच ते सहा पाने, एका सुक्या लाल मिरचीचे तुकडे. हा तडका चटणीवर ओतूया. चटणीमुळे नाश्त्याची चव अजून वाढते. साहित्य भाजल्यामुळे चटणी नेहमीपेक्षा खमंग लागते.
ही चटणी आपण वेगळ्या पद्धतीने म्हणजेच साहित्य भाजून बनवली आहे. आता डोसा बनवूया. नॉनस्टिक तवा गरम केला आहे. तव्यावर एक छोटा चमचा तेल पसरूया. हाय फ्लेमवर तवा गरम करू नये, नाहीतर डोसा मध्ये करपेल. त्यामुळे इथे दाखवल्याप्रमाणे डोसा केला तर तो तव्याला चिकटणार नाही व करपणारही नाही. रंगही एकसारखा येईल. त्यावर पाणी स्प्रिंकल करूया. सुती कापडाने पुसून घेऊया. ह्यामुळे तव्याचे टेम्परेचर कमी होते आणि डोसा छान पसरवता येतो. तवा फ्लॅट असावा, मध्ये वर नसावा. हा खूप गरम करू नये, नाहीतर डोसा तव्यावर पसरवता येणार नाही व तवा थंड असेल तर डोसा पसरेल पण तव्याला चिकटून राहील. दाटसरपणा ॲडजस्ट करण्यासाठी मिश्रणात थोडेसे पाणी घातले आहे. मिश्रण एकसारखे पसरूया. हलक्या हाताने पसरूया. गॅसची फ्लेम लो आहे. मिश्रण पसरवण्यासाठी सपाट तळाची वाटी किंवा चमचा घेऊ शकता. अशा पद्धतीने गोल व पातळ पसरूया. हे एकाच दिशेने पसरावे. वरची बाजू थोडीशी सुकली आहे. वरून तेल लावूया. तूप आवडत असेल तर तूपही लावू शकता. डोसा एकाच बाजूने भाजतात. हा सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तवा मोठा असल्यामुळे अशा पद्धतीने फिरवून डोसा भाजूया, नाहीतर तो मध्ये भाजेल व कडेने भाजणार नाही. कडेने भाजला नाही तर तो तव्याला चिकटून बसेल व डोसा काढता येणार नाही. हा प्रॉब्लेम सर्वांबरोबरच होतो. त्यामुळे कडेपर्यंत डोसा भाजण्यासाठी आपण ही ट्रिक केली आहे. ह्या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा, त्यावरही उपाय सांगितला जाईल. ह्या मिश्रणापासून ह्या आकाराचे सतरा ते अठरा डोसे होतात. तुम्हाला कमी बनवायचे असतील तर अर्धे साहित्य घेऊ शकता. मसाला डोसा पारंपरिक साऊथ इंडियन पद्धतीने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक झालेच पाहिजे. डोसा सोनेरी रंगावर भाजला आहे, कुरकुरीत झाला आहे, तव्यापासून सहज निघत आहे. ह्यावर बटाट्याची भाजी ठेवूया. हा डोसा फक्त नारळाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तयार आहे मसाला डोसा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.